नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मुंबई स्टाईल आलू रोलची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण रोलसाठी लागणारे पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये दोन वाटी मैदा, एक वाटी गव्हाचे पीठ. तुम्हाला जर रोलमध्ये फक्त मैद्याचा किंवा फक्त गव्हाच्या पिठाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व यामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून याचा घट्ट असा गोळा मळून घेऊ. आता आपले रोलसाठी लागणारे कणिक मळून तयार आहे. आता आपण हे कणिक दहा मिनिटांसाठी झाकून एका बाजूला ठेवून देऊ. आता रोलसाठी लागणारे सारण बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, चार ते पाच बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या, हिंग. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व दोन मिनिटांपर्यंत यांना चांगल्या प्रकारे तळून घेऊ. दोन मिनिटांनंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोबी. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून चाट मसाला, एक टेबलस्पून धने पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ.
आपले मसाले चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये तीन मीडियम साईजचे शिजवून स्मॅश करून घेतलेले बटाटे टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांपर्यंत या चटणीला चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण आपल्या कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली बटाट्याची चटणी तयार आहे. आता आपण ही थंड करून घेऊ. आता आपण भिजवून घेतलेल्या कणिकमधील छोटासा गोळा बाजूला काढून घेऊ. त्या गोळ्याला पीठ लावून आता आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. ही पोळी लाटताना खूप जास्त जाड किंवा खूप जास्त बारीक अशी लाटू नये. आता आपली रोलसाठी लागणारी पोळी लाटून झाली आहे. तुम्ही पाहू शकतात मी खूप जास्त जाड किंवा खूप जास्त बारीक अशी पोळी लाटली नाही. आता येथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. आता आपण लाटून घेतलेली पोळी तव्यावर टाकून घेऊ व ही पोळी दोन्ही बाजूने छान प्रकारे भाजून घेऊ. पोळी भाजण्यासाठी येथे मी बटरचा वापर करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचा किंवा बटर किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपली पोळी दोन्ही बाजूने छान प्रकारे भाजली गेली आहे. आता आपण ही पोळी तव्यावरून काढून घेऊ. आता येथे मी चॉपिंग बोर्डवर भाजून घेतलेली पोळी घेतली आहे. त्यावर मी हिरवी चटणी लावून घेत आहे. हिरवी चटणी कशी बनवायची याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्ही जाऊन एकदा चेक करू शकता. आता आपल्या संपूर्ण पोळीला हिरवी चटणी लावून झाली आहे. आता आपण यावर बटाट्याची बनवून घेतलेली चटणी लावून घेणार आहोत. आता आपल्या संपूर्ण पोळीला बटाट्याची चटणी लावून झाली आहे. आता आपण यावर उभा चिरून घेतलेला कांदा, उभा चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली कोबी, चाट मसाला. आता आपण याचा रोल करून घेऊ. आता आपला मुंबई स्टाईल आलू रोल तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी.